नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसीची प्रवेश प्रक्रिया पूर्ण करून घेत असतात. तर आता नुकताच आपल्याला माहिती आहे की नीटची परीक्षा झालेली आहे. बऱ्याचशा मुलांनी ऑफिशियल आन्सर की जरी आलेली नसती तरी इतर क्लासेसच्या आन्सर कीप्रमाणे आपले स्कोअर काढलेले आहेत आणि त्यामुळं आता जी सुरुवात झालेली आहे पालकांची, विद्यार्थ्यांची, की बाबा योग्य प्रकारची काउन्सिलिंग जॉईन करून आपला पाल्याचा यावर्षीचा प्रवेश कसा पूर्ण होईल. तर आपण नेहमीच विद्यार्थी व पालकांना यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून व्यवस्थित व्हिडिओच्या द्वारे माहिती देत असतो आणि त्या माध्यमातून अनेक पालक आपल्यापर्यंत येतात, काही ऑनलाईन अप्रोच करतात, काही ऑनलाईन Counseling घेतात, काही ऑफलाईन Counseling घेतात. अशा पद्धतीनं आपण अनेक पालकांना आणि विद्यार्थ्यांना दरवर्षी मदत करत असतो. याही वर्षी अतिशय जबरदस्त असा पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा प्रतिसाद आपल्याला मिळत आहे. परंतु असे खूप पॅरेंट्स असतात की जे आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरापासून दूर राहतात आणि त्यांनी आपला कुठेतरी व्हिडिओ पाहिलेला असतो आणि मग त्यांचं असं म्हणणं असतं की सर, आम्हाला तुमच्याकडे काउन्सिलिंग जॉईन करायची आहे, तर नेमकं तुम्ही आम्हाला काय काय सेवा देणार आणि काउन्सिलिंग जॉईन कशी करायची. तर आपण आज या व्हिडिओमध्ये दोन गोष्टी आपल्याला व्यवस्थित सांगणार आहोत. तर पहिला पार्ट आहे की काउन्सिलिंग जॉईन केल्यानंतर तुम्हाला काय काय सेवा मिळते आणि दुसरा पार्ट असेल की काउन्सिलिंग जॉईन कशी करायची. तर पहिल्या पार्टला आपण ते पहिले विचारात घेऊ. नॉर्मली प्रवेश प्रक्रियेच्या दरम्यान अनेक गोष्टी विद्यार्थ्यांना, पालकांना कराव्या लागतात आणि बऱ्याचदा ते ज्ञान नसल्यामुळं विद्यार्थी व पालकांकडून चुका होतात. म्हणून बऱ्याचदा पालक आमच्यासारख्याची मदत घेतात काउन्सिलिंगसाठी. आम्ही मग त्यांना प्रॉपर हेल्प करतो. तर काउन्सिलिंगचे खूप सारे टप्पे आहेत. पहिला टप्पा असतो की बाबा साधारण आता काही दिवसानंतर तुम्हाला OMR उपलब्ध होतील. OMRसोबत तुम्हाला ऑफिशियल आन्सर की उपलब्ध होईल. त्यानंतर जे काय ऑब्जेक्शन रेज होतील ऑफिशियल आन्सर कीला, त्याला करेक्ट करून फायनल ऑफिशियल आन्सर की रिलीज होईल. मग नीटकडनं, NTAकडनं रिझल्ट पब्लिश होईल. तर हा एक पुढचा एक टप्पा पुढच्या 8-15 दिवसातला हा पूर्ण भाग आहे. तर या रिझल्टनंतर पुढची जी प्रक्रिया सुरू होते तर त्यासाठीचं परिपूर्ण मार्गदर्शन करणे आणि ती प्रोसेस करून देण्याचं कार्य आम्ही करतो. म्हणजे काय करतो, तर तुमचा नीटचा रिझल्ट आल्यानंतर तुम्हाला त्या संदर्भात कुठले कुठले डॉक्युमेंट्स लागणार आहेत त्या त्या कॅटेगरीनुसार हे सगळं आपल्याकडून तुम्हाला मार्गदर्शन मिळतं. त्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन प्रोसेस आमच्याच वतीनं पूर्ण केली जाते. म्हणजे काय, तर तुमचे फॉर्म भरणं असेल, document scanning, uploading, fees payment आणि अगदी रेडीमेड PDF जे रजिस्ट्रेशनचं पेज आहे ते तुम्हाला आम्ही हँडओव्हर करतो. तर रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर ऑफिशियल Officially state merit list publish होते. स्टेट मेरिट लिस्ट आल्यानंतर जो काय तुमचा रँक आहे, स्टेट मेरिट लिस्ट नंबर असेल किंवा तुमचा कॅटेगरी रँक असेल, त्यानुसार तुमच्या स्कोअरनुसार तुमचं पुढे काय काय होऊ शकतं या संदर्भातलं मार्गदर्शनसुद्धा आपण तुम्हाला त्या ठिकाणी प्रोव्हाइड करतो. यानंतरचा पहिला टप्पा असतो MBBS BDSचा प्रेफरन्स फॉर्म भरणं. मग आपल्या स्कोअरनुसार आपलं MBBSला ॲडमिशन होत असेल तर त्या संदर्भातल्या कॉलेजची यादी आपल्याला शेअर केली जाते. त्यानंतर तुम्हाला प्रॉपर कॉलेज टाकून दिले जातात आणि ते कॉलेज टाकून दिल्यानंतर ठराविक दिवसाच्या नंतर, म्हणजे कॉलेज चॉईस फिलिंग संपल्यानंतर 1 किंवा 2 दिवसानंतर सिलेक्शन लिस्ट येते. ती सिलेक्शन लिस्टसुद्धा आपल्याला प्रोव्हाइड केली जाते. आपला रोल असतो की सिलेक्शन लिस्ट आपल्याला मिळाली तर आपण आपलं त्याच्यामध्ये नाव शोधायचं आणि आपल्याला एखादं कॉलेज मिळालं आहे का एवढं बघायचं. जर मिळालं असेल तर त्याचा फी स्ट्रक्चरसुद्धा आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतो. काय अमाऊंटचा DD काढायचा, कोणत्या नावाने काढायचा, पेबल ॲट काय असावं, असं सगळं त्याच्यामध्ये असतं. त्यानंतर तुम्हाला आम्ही अलॉटमेंट लेटर प्रोव्हाइड करतो आणि त्यानंतर मग संबंधित कॉलेजच्या नावाचा DD काढून रितसर सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट्स, किमान झेरॉक्सचे 2 सेट असं सगळं घेऊन आपल्याला संबंधित कॉलेजला रिपोर्टिंग करावं लागतं. म्हणजे काय, तर हे फक्त मी एक राऊंडची प्रोसेस सांगितली, म्हणजे रजिस्ट्रेशनपासनं ॲडमिशनपर्यंत हा जो काय प्रवास आहे तर या सगळ्या टप्प्यावर आम्ही तुम्हाला प्रॉपर मार्गदर्शन करतो, तुमची प्रोसेस करून देतो. तुमचा रोल असतो की आमच्याकडनं आलेल्या इन्स्ट्रक्शन फॉलो करणं आणि ॲडमिशन मिळाल्यानंतर संबंधित कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करणं. तर यानंतर असं होऊ शकतं की एखाद्याला पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालं, त्याला असं वाटलं की आपल्याला कॉलेज अपग्रेड करायचं आहे, तर मग त्यानंतरचे पुढचे विषय काय तेही तुम्हाला प्रॉपर सांगितले जातात. काही असे विद्यार्थी आहेत की जे MBBS त्यांना मिळू शकत नाही, BDS त्यांना करायचं नाही, मग त्यांना BMS करायचं असेल तर मग त्यामध्ये प्रेफरन्स कसे असावेत, कॉलेज कसे टाकले जावेत, प्राधान्य कसं दिलं जावं, अगदी बारीक बारीक गोष्टी असतात ज्या सगळ्या आमच्याकडनं तुम्हाला सांगितल्या जातात. सो अगदी छोटे छोटे मुद्दे, छोटे छोटे अडचणी या दरम्यानच्या काळात पालकांना, विद्यार्थ्यांना पडतात, त्याचंही सोल्युशन, त्याचंही मार्गदर्शन आमच्याकडनं तुम्हाला दिलं जातं. दरम्यानच्या काळात खूप रश असते, गर्दी असते, म्हणून काही केसेसमध्ये फारसे कॉल रिसीव्ह करणं शक्य होत नाही. परंतु अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपल्याला डायरेक्टली इंडिव्हिज्युअल व्हॉट्सअपला पाठवून, त्याच्या लिंक वगैरे आपल्याला पाठवून त्या माध्यमातून जे येतं तुमचं प्रवेश जो येतो मार्गी आपल्याकडनं लावला जातो. मग आता हा झाला आमच्याकडनं काय सेवा दिली जाते त्या संदर्भातला विषय. हा फार मोठा विषय, म्हणजे आपण जवळजवळ आता रजिस्टर्ड झाले कॅन्डिडेटला ज्यांचा कमी स्कोअर आहे, ज्यांना कधीतरी BMS शेवटपर्यंत ट्राय करायचं आहे किंवा BHMSसुद्धा शेवटी चालेल, कमी मार्क आहे, किंवा BDS चालेल, तर BDS समजा ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत प्रोसेस जाते. BMSची तर मोस्ट प्रॉब्ली नोव्हेंबर किंवा डिसेंबर फर्स्ट वीकपर्यंत सुद्धा मुलांची प्रोसेस लांबते. सो अगदी माफक फीसमध्ये समजा आता आपण मे महिन्यामध्ये बसलेलो आहे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, जवळजवळ 5-6 महिने आपल्याला ही सेवा आमच्याकडनं दिली जाते. तर जे पालक आपल्या शहरामध्ये नाही आहेत, छत्रपती संभाजीनगरचे नाही आहेत, कुणी पुण्यामध्ये राहत असतील, कुणी मुंबईमध्ये राहत असतील, कुणी सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर किंवा कुणी धुळेमध्ये राहतात, जळगावमध्ये राहतात किंवा इकडं Akola, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, पार कुठपर्यंत पालक, भंडारा गोंदियाचे सुद्धा पालक आपल्याकडं रजिस्टर करतात. तर ज्या पालकांना ऑनलाईन Counseling घ्यायची आहे त्यांनी ती कशी जॉईन करायची? कारण ऑफलाईनचे पालक तर इथे येतात, भेटतात, माहिती घेतात आणि मग एनरोल करतात. त्यांच्यासाठी फार सोपा विषय. जे 50 किलोमीटर, 100 किलोमीटर राहतात ते मोस्टली इथे येतात, इथं भेटून सगळी माहिती घेऊन एनरोल करतात आणि पुढची प्रोसेस इथे येऊन ते येऊन टाईम टू टाईम करतात. आता ऑनलाईन Counseling जॉईन केलेल्या पालकांना आपल्याकडे येण्याची गरज नाही. सगळ्यात महत्त्वाचा विषय, बऱ्याचदा जे लांबचे पालक राहतात त्यांचा पहिला प्रश्न पडतो की आम्ही ऑनलाईन Counseling जॉईन केली तर इथे यावं लागेल का? तर नाही, ऑनलाईन Counseling जॉईन केलेल्या पालकांना इथे येण्याची आवश्यकता नाही, परंतु त्यांचं रजिस्ट्रेशन करण्याची जबाबदारी ही आम्हीच घेतो. त्यांचं रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करून त्यांना PDF पाठवली जाते. तर रजिस्ट्रेशनसाठी लागणारे डॉक्युमेंट्स हे आम्ही कुरिअरद्वारे मागवतो. त्यासाठी तुम्हाला एक डॉक्युमेंटची प्रॉपर लिस्ट दिली जाते, ऑफिसचा ॲड्रेस दिला जातो आणि याद्वारे जे तर मग तुम्हाला या लिस्टप्रमाणे सगळे डॉक्युमेंट्स रेडी करून आपण ते डॉक्युमेंट आमच्या ऑफिसला पाठवू शकता. म्हणजे डॉक्युमेंट्स आम्हाला एकदा मिळाले तर रजिस्ट्रेशन प्रक्रियेसाठी आम्हाला ते डॉक्युमेंट्स वापरायचे असतात. तर डॉक्युमेंट्स कोणते पाहिजे आम्हाला? तर झेरॉक्स आम्हाला पाहिजे, ओरिजिनल आम्ही घेत नाही. ओरिजिनल हे तुमच्याकडेच असतात आणि ते तुम्हालाच नंतर लागत असतात. तर जे ओरिजिनल डॉक्युमेंट आहेत त्याचे कलर झेरॉक्स मात्र आम्ही मागवतो. ब्लॅक अँड व्हाईट शक्यतो आम्ही मागवत नाही, कारण बऱ्याचदा काय असतं की गाईडलाईनमध्येच दिलेलं असतं की स्कॅन ओरिजिनल डॉक्युमेंट, आणि आपल्याकडे ओरिजिनल तर आपण घेऊ शकत नाही. त्या केसमध्ये कलर झेरॉक्स असेल तर ते प्रॉपर स्कॅन होतात, ते प्रॉपर अपलोड होतात आणि त्यामुळे बराचसा विद्यार्थ्यांचा, पालकांचा फायदा होतो. तर कलर डॉक्युमेंट आपल्याला लागतात. त्यानंतर फीस कशी भरायची? तर फीस ही ऑनलाईन भरायची. त्यासाठी आपण एक फोनपे नंबर तुम्हाला देतो, त्या नंबरला तुम्हाला फोनपे नंबरला पैसे पाठवून आपल्याला जॉईन करता येतं. सो बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी, पालकांचा हा विषय होता की ऑनलाईन Counseling कशी जॉईन करायची. तर याचा सोपा पहिला टप्पा आहे की जर तुम्हाला आमच्याकडे Counseling जॉईन करायची आहे तर मी एक नंबर शेअर करतो, आपण त्या नंबरवर फक्त हाय पाठवा. हाय पाठवल्यानंतर तुम्हाला आमचा एक ॲटो रिप्लाय मेसेज येतो, त्याच्यावर आमचं नाव, त्याच्यावर आमचं फोनपे नंबर, त्याच्यावर आमचं फोनपेची ऑनलाईनची काउन्सिलिंगची फीस, प्लस ज्या पालकांना ऑफिसला यायचं असेल तर त्यांच्या दृष्टीनं ऑफिसचा ॲड्रेस आणि गुगल मॅपची लिंक पण असते. म्हणजे त्या लिंकला ओपन केलं तर आपल्याला डायरेक्ट आपल्या ऑफिसचं लोकेशन आपल्याला मिळतं. सो जेही इच्छुक विद्यार्थी असतील, पालक असतील, त्या कृपया आपण हा नंबर नोट डाऊन करा. हा नंबर मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देईल, पण आता आपण नोट डाऊन करा.
9481121212 किंवा 9481121212 हा डायरेक्टली माझा नंबर आहे. आपण जर काउन्सिलिंगसाठी पेमेंट केलं किंवा मेसेज केल्यानंतर पेमेंट केलं तर कृपया स्क्रीनशॉट शेअर करा. आपले किमान व्हॉट्सअपचे 3 नंबर शेअर करा. त्यानंतर आमच्या ऑफिसकडनं आपल्याला एक कॉल येईल, ते आपला ऑफिसचा एक प्रिन्सिपल फॉर्म तुमच्या माहितीचा पूर्ण भरून घेतील आणि सोबतच आपल्याला एक डॉक्युमेंट लिस्टसुद्धा शेअर केली जाईल. आणि मग त्या डॉक्युमेंट लिस्टवर असलेला ॲड्रेस पण आपल्या डॉक्युमेंट लिस्टवरच दिलेला आहे, त्याप्रमाणे सगळ्या डॉक्युमेंटची पूर्तता करून त्या डॉक्युमेंट लिस्टवर असलेल्या ॲड्रेसवर आपल्याला हे सगळे डॉक्युमेंट्स कुरिअर करायचे आहेत. प्रोसेस खूप सोपी आहे. महाराष्ट्रातल्या कोणत्याही भागातला विद्यार्थी आमच्याकडे अशा पद्धतीनं काउन्सिलिंगसाठी जॉईन करू शकतो. सो एक अतिशय महत्त्वाची माहिती, सगळ्या विद्यार्थ्यांच्या हिताची माहिती आपल्याला या व्हिडिओतून शेअर केली. हा व्हिडिओ आपण इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.